ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंत्री धनंजय मुंडे व खासदार बजरंग सोनवणे आले शेजारी, पहा त्या बैठकीत नेमकं काय घडलं. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे हे विजयी झाले, तर पंकजा मुंडे या पराभूत झाल्या. मात्र त्यानंतर आता जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या निमित्ताने मंत्री धनंजय मुंडे व खासदार बजरंग सोनवणे हे त्या बैठकीत शेजारी शेजारी आल्याचे पाहायला मिळालं. या बैठकीनंतर खासदार बजरंग सोनवणे पाय काय म्हणाले?
पालकमंत्री पहिल्यांदा सोबत होते तुमच्या, काय चर्चा झाली, संवाद झाला विकास कामावर बीड जिल्ह्यात?
नाही, पालकमंत्री त्यांची भूमिका निभावत होते, मी माझी भूमिका निभावत होतो. चर्चा पालकमंत्र्यांना संबोधित करूनच बोलणं मला आहे, मी ते बोलत होतो. पालकमंत्री त्याचे उत्तर देत होते किंवा त्याच्यावर उपाययोजना सांगत होते, एवढाच विषय.
चित्र बदलेल बीड जिल्ह्याच्या विकासाचं पुढच्या डीपीडीसी पर्यंत?
नाही, आता मी काय बीड जिल्ह्याचा पालकमंत्री नाही आहे किंवा मंत्री नाही आहे, त्याच्यामुळे बीड जिल्ह्याच्या विकासाचं चित्र बदललं तर मी लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून संसदेत गेल्यानंतर लोकसभेच्या अखत्यारीत जेवढे काही विषय येतात त्याचं चित्र मी नक्की बदलेल. मी उद्याच्याला नॅशनल हायवेची बैठक लावली, रेल्वेची बैठक लावली, बँकेची बैठक लावली, डी आर डीची बैठक लावली. या सर्व ज्या अखत्यारीत माझ्या येतात त्या सर्व दिशा म्हणून एक योजना, त्याच्या ज्या काही योजना येतात जवळपास सत्तावीस अठ्ठावीस योजना केंद्राशी संलग्न आहेत, त्या योजनाला मी आणखी नंतर दिशा देईल. त्यामुळे आज मला जेवढ्या पाहिजे तेवढ्या मी दोन चार बैठका लावल्यात की मी दिल्लीला जायच्या अगोदर त्यांचा काय डाटा आहे, तिथे काय आहे हे करून मी घेण्यासाठी आता मला दिल्लीमध्ये गेल्यानंतर आपल्या बीड जिल्ह्याचे काय मागण्या आहेत किंवा काय प्रलंबित प्रश्न आहेत याच्यावर बोलता आलं पाहिजे. अधिवेशनात तर बोलणारच, पण अधिवेशनाच्या नंतर सुद्धा आपल्याला मंत्री महोदय तिथले असतील, कोण काय असतील त्यांना भेटून आपल्याला आपला विषय सांगता आले पाहिजे, त्यासाठी मी बैठक लावली.
राष्ट्रवादीत झालेल्या फुटीनंतर धनंजय मुंडे यांच्यासह बजरंग सोनवणे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत गेले होते. मात्र लोकसभा निवडणूक लागताच त्यांनी अजित पवार यांची साथ सोडली आणि थेट शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करून भाजपच्या पंकजा मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली. त्यामुळे धनंजय मुंडे हे बजरंग सोनवणे यांच्या विरोधात आक्रमकपणे भाषण करताना पाहायला मिळाले. विशेष म्हणजे या निवडणुकीत बजरंग सोनवणे यांनी विजय मिळवत पंकजा मुंडे यांचा पराभव केलेला आहे. याच पराभवानंतर जिल्हा नियोजन समितीच्या निमित्ताने पालकमंत्री असणारे धनंजय मुंडे व खासदार बजरंग सोनवणे हे या बैठकीच्या निमित्ताने शेजारी आल्याचे पाहायला मिळाले. याबद्दल बजरंग सोनवणे यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.